काय तुला तुला सौ बेकार आहे कुणाचं तसं.
नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ, सगळ्यांना सुप्रभात. आणि इकडं सकाळच्या 6 वाजलेत. माझी सगळी शेण झाडलोट झाली आणि अंगण पण स्वच्छ झाडून घेतले. आता मी आता चूल पेटवली आणि इथं पाणी ठेवलंय. पाणी लवकरच ठेवलंय.
पाणी ठेवलं, तिघा चौघाच्या आंघोळ्या झाल्या आणि पाणी ठेवलं.
तिघा चौघाच झाले का आंघोळ्या? मी झाडलोट करत होय. आणि इकडे चालू आहे त्या मुलांच्या आंघोळी.
Hello, bye bye.
सगळं आवरून झालं आणि मी माझं पण आवरलं. घरातला देवपूजा केली, चहा झाला आणि आता 8 वाजता पाण्याची लाईट आली तर पाणी भरून घ्यायला लागली मी. इकडं पाणी भरायला वाल फिरवलेत. आणि इकडं बघा, आपल्या कपडे धुतो त्या धुण्यापासला आंबा भरपूर तोर आलाय सगळीकडं त्याला. दारापासल्या सगळ्या कोण मोहर म्हणतं, कोण तोर म्हणतं, पण भरपूर आलाय. चला आता पाणी भरून घेऊ आणि कपडे धुवायचे परत पाणी भरून झाल्यावर. वरचा बॅलर भरून झाला आता आणि आता खालच्या बॅलरमध्ये पाणी लावले आणि आता प्यायचं पाणी भरून घेते. इकडं बॅलरमध्ये पाणी होतोपर्यंत. धुवून झाले आता आणि आता 10 वाजले ते गुरं पाणी दावून घेते. गाईला पाणी दावून तिकडं बांधले आंब्याखाली. आता गुरांना पण सावलीला बांधले पाणी दावून. आता ही दोन गुरं राहिली ती पाणी दावायची, तर त्यांना बादले नेऊन दावावं लागते. शेळ्यांचं ते सगळं बघून झाले. शेळ्यांना टाकलं तुरीचं बुसकट. आणि चला आता घरची कामं सगळी झाली आता. आणि आता जायचं आज आपल्याला गिनीगोल लावलं होतं, इथलं पण चांगलं फुटून आलं गिनीगोल. खुरपायचं आता हळूहळू आजचे दिवस, उद्यापासून दुसरं काम आहे, त्याच्यामुळं आता गिनीगोल खुरपायला चाललं आहे. इथलं चांगलं फुटलं गिनीगोल. आता खालचं बघूया. खालच्यात भरपूर गवत झालं आहे. हे बघा, खालच्या गिनीगोलमध्ये आलो आहे, ती पण चांगलं फुटलं बरंच. आणि लसूण पण आपला चांगला आला आहे, भरपूर तण आले. कुत्री सावली येऊन बसून खड्डं करून जाते ती. आणि चला आता घेऊया खुरपून. लसूण पण खुरपायचा होता, पण पारंपरिक पद्धतीने पौष महिन्यात लसूण खुरपत नाही ती, त्याच्यामुळं आता नाही खुरपायचं. पौष महिना संपला की मग लसूण खुरपायचा. आता घ्यायचं गिनीगोल खुरपून.
तर आता गिनीगोलामध्ये आलाय खुरपायला आणि इकडं भरपूर गवत आहे गिनीगोलमध्ये. इथं असं एवढं गिनीगोल उगवून आले वर. चला आता ह्याच्यामध्ये कुठं कुठं घास पण आहे, ते घास कापून घ्यायचा, शेळ्यांना होईन. आणि गवत पण सगळं बारकं बारकं आहे, ते पण शेळ्याला असा ढिगारा घालून ठेवलं आहे आम्ही. चला आता घेऊया खुरपून. दुपारच्या 2:30 वाजले ते आणि इकडं आपापल्या पाती अर्ध्या खुरपून झाल्या, पण शर्ट लय वरडायला लागली होती म्हणून त्यांना खुरपलेल्या मागचं सगळं गवत गोळा करून आणले, थोडंसं टाकले आता त्यांना पाणी पिऊन परत पातीला लागायचं. तर आता 4 वाजले ते आणि 2 सऱ्या आम्ही लांब पतोर आणले त्या खाली. आता एवढे वेळ उरकत होतं पण आता काही उरकं नाही, कारण का धनुरा भरपूर आहे खालच्या कडेला. इतक्या वेळ मध्ये पण नव्हतं लय गवत, आता इकडल्या साईडला पण दोन्ही सऱ्यांच्या मध्ये भरपूर गवत आहे. आणि इकडे बघा ढिगाऱ्याचे ढिगारे भरपूर मोठे मोठे लागलेत. खुरपल्याला किती छान दिसतंय. की लगेच जेवण बिवण केलं का नाही?
केलं.
केलं का? म्हणले खुरपाय आली काय रानात?
खुरपती मला.
हाय.
खात होती.
ए बाले, खुरपाय आली रानात लगेच? हा बर.
नमस्कार मित्रांनो, काकी आणि आई खुरपायला. आता आम्ही शाळेत आले. काकी आई खुरपायला बसली ती.
जेवण केलं का?
केलं.
मी काय करू? किती वेळ काढशील तू?
आता बाल्या बी खुरपाय लागलाय.
<coughs>
आणि तू काय करते? बसली. गपकी होईल मला तोंडाचे. तसं नाही करायचं.
तेरे पप्पा टप्पा आ जाएंगे तो मुझे बहुत बोलना खाना पड़ेगा.
आई आता मला हाजरी द्यायची.
हजरी.
ही बघा कसलाय पिल्लू. ही आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा.
तर आता 5 वाजले ते आणि इकडच्या पाती तिथपर्यंतच लावले ते, थोडं थोडं राहिले खाली, कारण का लय धनुरा आलाय तिकडं, त्याच्यामुळं बास केलं. आणि आता दुसऱ्या पातीला लागलो इकडं. इकडं जरा मऊ रान आहे म्हणून दिवस मावळताना कंटाळा आलता तिकडं, त्यामुळे इकडं बसलो आता खुरपायला. इकडचं पण भरपूर उरकून घेतलं आहे खुरपायचं आणि आता गवत गोळा करणार आहे आम्ही.
काय म्हणते?
चला आता गवताचे ढिगारे गोळा करून घेऊया. तडपा नाही सांगते पोरांना, म्हणजे गवत होईन शेळ्यांना, गाईला, रेडीला. गाईला काही नाही, दूध देते गाई, कारण तिला दूध कडू लागन खाल्ल्यावर, त्याच्यामुळे गाईला नाही, बाकी जनावरांना होते. आणि आता तिकडे गेली ती पालकाची भाजी आणायला. पालकाची भाजी तुम्हाला दाखवली होती मागच्या व्हिडिओमध्ये, तर ती पालकाची भाजी आज करायची संध्याकाळी, त्यामुळं पालकाची भाजी घ्यायला गेली ती. तोपर्यंत मी इकडं गवत तडूप आणते आणि गवत गोळा करायला सुरुवात करते. चला तर आता इथं पालकाची भाजी बरीच काढून झाली, पण इथला ठोंब बराच छान आहे, पण बघितला नव्हता.
गार भाजी आहे. आता मन काय थांब नाही ही न काढता, त्यामुळे आता हे पण काढून घेते. झाली थोडीशी भाजी जास्त तर काय सकाळ खायला येईन, त्यामुळे हे पण काढून घेते, कारण तिकडल्या भाजीपेक्षा ही जरा चांगली आहे भाजी. तिकडे जरा दाड दडप आहे, इथं थोडीच आहे, त्यामुळे चांगली हिरवीगार आलेली आहे. बघा किती मस्त भाजी आहे.
चला आता गवत गोळा करून घेऊया. तडप आणले करपामध्ये, बस झाली. आता घरी आलो, आता कपडे वाळले ती कपडे काढून घेते. गुरु वरडायला लागले आता पाण्याला, पाणी दावून आता वर्षा, आणि मी कपडे काढून घरात जाते आता लवकर. तिकडं चालू आहे शेळ्यांचं बघायला, करडू पाजते. शेळ्यांना येताना गवत आणलं होतं आम्ही गटुडभर, ते पसरून टाकायचं काम. आणि आता कपडे घेऊन जाते आता गोळा करून. चिमण्यांना तांदूळ टाकलं होतं, हे बघा चिमण्या कशा खायला लागल्या ते.
संपले आहे तांदूळ.
संपलं की, पण टाकलेलं खाऊन टाकलं त्यांनी सगळं. तेव्हा सगळ्या चिमण्या.
अजून यायला लागला.
भरपूर आले ते, ओढून पण झाल्या. आता सगळं झालं आणि आता गाईची धार काढून घ्यायला लागले. वासरं सोडले पहिला. रानात येताना ताजी ताजी कोथिंबीर आणली, पालकाची भाजी. तर संध्याकाळी स्वयंपाक ते सगळं झाल्यावर नीट करून ठेवायची आपल्याला. ते केली सगळे आता आणि धार काढलेली तर दूध तापाय ठेवले. आता स्वयंपाकाला लागायचं. आता पीठ मळून घेते, दूध तापत बघस तर करून झाले ते आता. आणि आता करायचे त्या मकाच्या भाकरी. पालकाच्या भाजीसोबत भाकरी छान लागतात, त्यामुळं भाकरी करणार आहे आता. निम्म्यांना भाकरी आणि निम्म्यांना चपात्या. भाजी शिजाय टाकली. चला, आता भाकरी करून घेते. आता इकडं पालकाची भाजी टाकली शिजायला आणि इकडं माझं चालू आहे भाकरी करायला. इथं भाजी झाली आता आणि भाकरी पण झाली त्या. आता सगळेजण जेवायला बसू.